महाराष्ट्र काँग्रेसचे नेते आणि मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष भाई जगताप यांनी एक वक्तव्य केलं. त्यांनी म्हटलं की आम्ही मुंबई महानगरपालिका निवडणुका ह्या राज ठाकरेंसोबतच काय तर उद्धव ठाकरेंसोबतही लढणार नाही. यातून आजही महाराष्ट्रातील प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांना आजही त्यांच्या गर्वाचं घर खाली झालेलं आपल्याला दिसत नाही आहे, कारण की आजही त्यांना असं वाटतं की ते स्वतःच्या पाठबळावरती महाराष्ट्रात पुन्हा सत्तेवरती येऊ शकतात. पण त्यांना हे कळत नाही आहे की त्यांचं ग्राउंड रियालिटीवरती कार्यकर्त्यांचं केडर पूर्ण साफ संपत आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षांमध्ये आपलं केडर जेवढं स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न केला ते त्याप्रमाणे महाराष्ट्रातील प्रदेश काँग्रेसमधील कोणत्याही नेत्याने तेवढं केडर पुन्हा उभं करण्याचा प्रयत्न नाही केला. गेलेले मोठमोठे नेते, मग अशोक चव्हाण असू देत किंवा इतर नेते, बाळासाहेब थोरातांचा झालेला पराभव असू दे, यातून कोणतीही शिकवण न घेता महाराष्ट्रातील मोठे जे प्रस्थापित नेते आहेत, ज्यांचे घराणेशाहीतून जे नेते बनलेले आहेत, अशा नेत्यांना आजही त्यांच्या डोक्यामध्ये तीच हवा आहे. त्यांना आजही वाटतं की प्रदेश काँग्रेस पुन्हा सत्तेत येईल, परंतु त्यांनाही आता ग्राउंड रियालिटीकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की आत्ता सध्याला ठाकरे बंधूंकडे एक सहानुभूती म्हणा किंवा ठाकरे बंधू एक हा आशेचा किरण आहेत महाराष्ट्रासाठी. Because प्रदेश काँग्रेसला हेही कळलं पाहिजे, म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांना हेही कळलं पाहिजे की राज ठाकरेंसारखा एकमेव नेता आहे सध्याच्या घडीला की जो बोलल्याने पूर्ण महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटतात, तो त्यांची प्रतिक्रिया ही पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचली जाते. आता सध्याच्या घडीला ना तो काँग्रेसमध्ये कोणता नेता आहे ना भारतीय जनता पक्ष, म्हणजे दोन मोठ्या राष्ट्रीय पक्षांकडेही एवढ्या दर्जाचा नेता नसताना सुद्धा फक्त राज ठाकरे एकमेव नेतृत्व आता सध्याच्या घडीला महाराष्ट्रात आहे की ज्याचं बोलणं हे पूर्ण महाराष्ट्रात पोचलं जातं, त्याच्यावरती प्रतिक्रिया येतात, त्याच्यावरती लोकांच्या कमेंट्स येतात, लोक त्याच्यावरती व्यक्त होतात. लोकांना आजही म्हणजे महाराष्ट्रातील मुख्यत्वे मराठी बांधवांना, मराठी लोकांना आजही राज ठाकरेंकडून आशा आहे. भलेही त्यांच्याकडे कोणतेही आमदार नसू देत, खासदार नसू देत, पण त्यांच्याकडे एक केडर आहे, एक पक्षाचं एक कार्यकर्त्यांचं एक मोठं युनिट आहे. एवढं सगळं असताना देखील महाराष्ट्र काँग्रेसला जर हे कळत नसेल की राज ठाकरे आणि ठाकरे बंधू हे किती महत्त्वाचे आहेत, तर ते म्हणतात ना की एखादा मग काँग्रेस नेते त्यांच्याच कर्माचे दारिद्र्य असू शकतात. तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.